एक गगनभेदी टाळी वाजवूयात आणि जोरदार टाळ्यांच्या गजरात श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकरांचं स्वागत करूयात.
नमस्कार. आपल्याला आज या ठिकाणी व्यासपीठावर पालकमंत्री उपस्थित आहेत शंभूराजजी देसाई, श्रीमंत रामराजे, सुभाषराजे, शिवसेनेचे सर्व पक्ष पक्षप्रमुख आणि सर्व मान्यवर मंडळी, अनिकेत राजे, विश्वजित राजे, शिवांजली राजे आणि उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि बंधू भगिनींनो, मला माहिती आहे की या ठिकाणी उशीर झाला आहे स-, सभेच्या वेळेला, परंतु शिंदे साहेबांची जर आपण सकाळपासूनची धावपळ लक्षात घेतली तर हा माणूस किती तास काम करतो हे मला तरी समजू शकत नाही. म्हणजे सकाळी साडेपाच वाजल्यापासून जी चालू होते धडपड, ती जबरदस्त काम करणारा हा माणूस आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे. मी आज पहिल्यांदा या ठिकाणी एका गोष्टीचं मला एक सांगायचं आहे की आज शिवसेनेत प्रवेश करतोय आणि हा शिवसेनेत प्रवेश हा फक्त तुमच्यासाठी करतोय. वास्तविक पाहता मी शरद पवारांना मानणारा माणूस आहे आणि शरद पवारांच्यावर माझं प्रेम आहे, त्याचं कारण मला तो नेता हा योग्य नेता महाराष्ट्रासाठी वाटतो. परंतु आज फलटणमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपल्याला पंच्याऐंशी वर्षाचा एक योद्धा मला तरी निदान संरक्षण देताना दिसून येत नाही आणि ते सत्तेत नसल्यामुळे प्रशासकीय आणि पोलिसांची जी काही दहशत ह्या तालुक्यात निर्माण झालेली आहे त्याला तोंड देण्यासारखी परिस्थिती नसल्यामुळे मी स्वतः शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
माझी लोक माझ्यासाठी, माझं फलटण माझ्यासाठी, माझी माती माझ्यासाठी ही सर्वात जास्ती महत्वाची आहे. माझं कुटुंब माझ्यासाठी सर्वात जास्ती महत्वाचं आहे. आणि मला आज एकच समजतंय की जर रामराजे टिकले, संजीवराजे टिकले, अनिकेत राजे आणि विश्वजित राजे टिकले तरच फलटण टिकणार आहे. कारण मला एक स्पष्टपणे तुम्हाला सांगावंसं वाटतं की या तालुक्यात पुन्हा रामराजे होणे नाही. तुम्हाला आठवत असेल, नवीन जी पिढी आहे त्यांना माहीत नाहीये की आम्ही संघर्ष काय लेवलने केलेला आहे. श्रीराम कारखाना आज तुम्हाला चालू दिसतो, परंतु हा बंद पडलेला होता. बंद पडलेला कारखाना रामराजांनी करोडो रुपये घालून उभा केला. संजीवराजांनी सक्षमपणे, डॉक्टर शेंड्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सक्षमपणे चालवला आणि आज दहा हजार टनी कारखाना होऊ होऊ घातलेला आहे. फलटण शुगर बंद पडलेला पुन्हा चालू करून रामराजांनी आणि अजून होक सांगायलाच पाहिजे, या अनिकेत राजांना पप्पू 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 नाव करून या भाजपवाल्यांनी केलेलं आहे, या गुंडा गँगनी. माझे माझा एकच या ठिकाणी सांगायचं आहे की रणजितराव, तुमचे जे भीष्माचार्य आहेत ना निसर्ग हॉटेलच्या जवळचे, त्यांना पाणी पाजणारा हाच पप्पू आहे. एनसीएलटी लावून दत्त इंडिया कारखान्याला एनसीएलटी लावून हा कारखाना एनसीएलटीतून दत्त इंडियाला घेऊन देणारा केपेबल वकील, एनसीएलटीचा वकील, एनसीएलटी करणारा वकील हेच अनिकेत राजे नाईक निंबाळकर आहेत. आणि म्हणून साखरवाडीची साखरवाडी राहिली आहे आणि साखरवाडीची पुन्हा पिंपळवाडी झालेली नाही. हा भोंगा वाजतोय ना, हा रामराजांमुळे वाजतोय. हा भोंगा बंद पडलेला होता. तुम्ही हे विसरू नका की रामराजे या तालुक्यात आहेत आणि संजीवराजे त्यांच्या जोडीला आहेत. एखाद्या वडाच्या झाडासारखी सावली या तालुक्याला गेले पस्तीस वर्षात दिली आहे.
गावात गावात गावागावातली भांडणं कमी झाली. दोन्ही गट एकाच ठिकाणी राजगटाखाली आले आणि थोडक्यात या दोन्ही गटांनी एकमेकात ईर्ष्या निर्माण करून गटांतर्गत गट गटबाजी करून कार्यकर्त्यांनी जी काही अंतर्गत खेळ्या केल्या त्याच्यामुळे राजगटाला तकलीफ झाली. ही गोष्ट तितकीच सत्य आहे. काही चुका आमच्याही असतील, शंभर टक्के असतील, आम्ही माणसं आहोत, चुका होणार. परंतु आपल्याला आज या ठिकाणी एक मात्र गोष्ट सांगतो की अनिकेत राजे हे वकील आहेत आणि फलटणमध्ये जर प्रशासकीय दहशत पुन्हा निर्माण झाली या पोलिसांकडून किंवा या प्रशासनाकडून तर अनिकेत राजे काळा कोट घालायला मागं पुढे बघणार नाहीत, एवढी आज या ठिकाणी मी ग्वाही तुम्हाला देतो. आमचं गाव आहे, वसवलंय आम्ही. कोण एक फालतू उठतो आणि बोलतो की पुण्यावरून पार्सल घेऊन आलेत आणि कोणाबद्दल बोलतो तू, तुला अक्कल आहे का ठिकाणावर? पुण्याला आमचं एक घर आहे, जशी आमचे अनेक घर आहेत त्यातलं पुण्यातलं आमचं एक घर आहे. आम्ही तिथले नाही, आम्ही ह्या मातीतले आहोत. ही मातीच वसवली आम्ही, हे गावच वसवले आम्ही. भानावर यायला पाहिजे या विरोधकांनी. कोविड आला होता त्यावेळेला मुधोजी मनमोहन राजवाडा ओपन करून देण्याची तयारी दाखवली होती. कोविड आला होता त्यावेळेला आमचे कोविड सेंटर्स होते, त्याच्यात यांचे विरोधक या ठिकाणी ऍडमिट, शंभूराज पालकमंत्री साहेब आमच्याकडेच ऍडमिट होते हे सगळे. पालकमंत्री साहेब माझे लहान भावाप्रमाणे असल्यामुळे चुकून शंभूराज जातं, वास्तविक पाहता पालकमंत्री साहेब म्हणणं गरजेचं आहे. मला आज या ठिकाणी मुद्दाम सांगायला पाहिजे, कुठं होते हो हे सगळे? कोविड होतं त्यावेळेला कुठे होते? आमच्या गटातले अनेक गेले, अनेक वारले. शिवसेनेचा आत्ता या शिवसेनेच्या ने स्टेजवर असणारे नेते विनायक पाटलासारखे आणि आमचे प्रमुख नेते अनेक मेले. का यांच्यापैकी एकही मेला नाही हे पहिल्यांदा मला सांगा, कारण हे सगळे घरात बसलेले होते. मी आणि विश्वजितने अख्खा तालुका टूर केला. आम्ही काय डॉक्टर नाहीये, आम्हाला तालुक्याला फक्त एकच सांगायचं होतं की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि आज धनुष्यबाण रामराजांनी हातात घेतलेला आहे, म्हणजे अनिकेत हा त्यांचा बाण आहे.
आम्हाला या ठिकाणी या ठिकाणी मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगायला हवंय की आपण ज्यांची वाट बघतोय ते येण्याच्या मार्गावर आहेत. पाच मिनिटात ते पोचतील आणि ते या ठिकाणी पोचल्यानंतर सर्व व्यवस्थित होईल. त्यांचं आपण स्वागत करूयात. मी माझे दोन शब्द संपवतो.
हॅलो.